नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक खास गुड न्यूज घेऊन आलेला आहे. जानेवारीचा हप्ता जमा झाला, पण फेब्रुवारीचा सुद्धा हप्ता लवकर जमा होणार आहे. तो कधी जमा होणार आहे, तो कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू.
तर फेब्रुवारीचा हप्ता कधी मिळणार आहे? तर आपल्याला दुसरं आपल्याकडे एक आधार कार्ड असलं तर आपल्याला 10,000 रुपये भेटणार आहेत. त्यासाठी काय करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महिलांनो, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा माझ्या महिला बहिणांनो. तर अर्जंट कामे कोणकोणती करायची आहेत, कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा. तर तुम्हाला आठवा हप्ता कधी मिळणार आहे याच्याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर ज्या महिलांना सातवा हप्ता मिळाला नाही त्या न मिळणाऱ्या महिलांना सुद्धा कोणत्या कोणत्या गोष्टी कराव्या लागणार आहेत, कोणकोणती कागदपत्रे आपल्या ऑफिसमध्ये जमा करावं लागणार आहे याची संपूर्ण माहिती. दुसरी एक योजना आहे, ते आपल्याला 830 रुपये भेटणार आहेत. 830 रुपये महिन्याला सुद्धा भेटणार आहेत. याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर आपल्याला 830 योजनेसाठी काय करावं लागणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा. तर आपल्याला याची संपूर्ण माहिती आपल्याला देत असतो, आपण वेळ काढून माहिती देत असतो. एक महिलांना एक काम करायचं आहे, आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे आणि फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे. तर अशीच आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर 830 याची योजना काय आहे ही आपण सुरुवातीला पाहूया. 830 आपल्याला कधी भेटणार, ही योजनेसाठी कागदपत्रे काय लागणार आहेत, कोणत्या ऑफिसमध्ये तुम्हाला जमा करावं लागणार आहेत याची माहिती तुम्हाला सुरुवातीला पाहूया. तर आपला जो घरामध्ये गॅस असतो ना, त्या गॅस आपल्याला जो आपल्या कुठल्या तरी फॅमिलीच्या कोणत्याही एखाद्या पुरुष मंडळाच्या नावावरती असतो, त्या गॅसचं काय करायचं, आपण त्या गॅसच्या ऑफिसला जायचं. ऑफिसला गेल्यानंतर तुम्हाला हा गॅस आहे हा माझ्या नावावरती करायचं म्हणायचं सांगायचं आणि ते प्रोसेस सांगायचं, मला ह्या अन्नपूर्णा या योजनेमध्ये मला बसवायचं, अशी माहिती त्या गॅस ऑफिसवाल्यांना सांगायची. गॅस ऑफिसवाल्यांना सांगितल्यानंतर 830 रुपये तुम्हाला महिन्याला वर्षातून 3 वेळा तुम्हाला भेटणार. याचे 2500 रुपये या महिलांना तुम्हाला भेटू शकतात. फक्त काय करायचं, जे पुरुषांच्या नावावरचा गॅस सिलेंडर असतो ती तुम्हाला फक्त त्या महिलांच्या नावावरती करायचं आहे, तुमच्या नावावरती करायचं आहे. तुमच्या नावावरती केल्यानंतर तुम्हाला वर्षातून 3 वेळा 830 रुपये मिळतात, म्हणजे टोटल तुम्हाला 2500 रुपये वर्षाचे भेटतात. तर ही अन्नपूर्णा योजना एकनाथ शिंदे यांनी केली आणि लाडकी बहीण योजना सुद्धा एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणीचा शब्द सुद्धा झालाय, जी ही लाडकी बहीण योजना ही बंद
राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार.
ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bhain Yojana आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळतोय, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे.
होणार नाही, कंटिन्यू चालू राहणार आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तर ही लाडकी बहीण योजना आहे ही कंटिन्यू चालू राहणार आहे. तुम्हाला फक्त हा आठवा हप्ता आता कधी भेटणार आहे, फेब्रुवारीच्या महिन्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये भेटणार आहे याची माहिती सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, लक्षपूर्वक पहा, कोणत्याही पुढे न ढकलता. एक तर जरा तर तुम्ही व्हिडिओ पुढे ढकलला तर तुमची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटणार नाही. 10,000 रुपये कसे भेटणार आधार कार्डवरती याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा. तर आपल्याला दुसरं पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले की लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा लवकरात लवकर भेटणार आहे. तर हे महायुतीचं सरकार आहे, हे सगळ्यात जास्त स्पीड चालणारं सरकार आहे. तर आपल्याला दुसरं पाहायला गेलं तर 10,000 रुपये कसे भेटतात हे आपल्याला थोडक्यात पाहूया. तर आपल्याला जी आपल्या नावावरती, महिलांच्या नावावरती जी जमीन आहे, लोकांना माहित नाही की याचे पैसे तुम्हाला कसे भेटतात. जी केंद्र सरकारची पीएम किसान योजना आहे, या पीएम किसान योजनेचे तुम्हाला 6,000 रुपये महिलांना सुद्धा भेटू शकतात. दुसरं पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजना, या नमो शेतकरी योजनेचे सुद्धा जे एकनाथ शिंदे यांच्या काळामध्ये नमो शेतकरी योजना चालू झाली होती, टोटल तुम्हाला पीएम किसान योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला 6,000 रुपये, टोटल वर्षाचे महिलांना 12,000 रुपये तुम्हाला भेटू शकतात. हे फक्त काय करायचंय, ज्याच्या नावावरती 5 एकरापेक्षा कमी जमीन आहे त्या महिलांना तुम्हाला तिथे जाऊन पीएम किसान योजनेचा फॉर्म भरायचा आहे आणि नमो शेतकरी योजनेचा सुद्धा फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म कसा भरायचा याची माहिती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर हा झाला नमो शेतकरी योजनेचा ही माहिती सुद्धा तुम्ही महिलांना ऑफिसमध्ये जावा, याची माहिती घ्या आणि याचे वर्षाचे 12,000 सुद्धा तुम्हाला भेटू शकतात. तर आपला तुम्हाला दुसरा विषय होता जनधन योजना. जनधन योजना म्हणजे महिन्याला या जनधन अकाउंट मधून 10,000 रुपये कसे भेटतात. फक्त तुम्हाला त्याच्याकडे आधार कार्ड हवंय. आधार कार्ड असल्यानंतर तुम्हाला 10,000 रुपये कसे भेटतात याची माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर महत्वाचं लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. तर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा माहिती सांगितली, तर महिलांना 10,000 रुपये कसे भेटतात. तर नंतर जनधन योजना केंद्र सरकारने ही जनधन योजना पहिल्यापासून सुरुवात केली आहे, पण भरपूर महिलांना माहित नाही की 10,000 रुपये कसे मिळवायचे, याच्यावर कोणकोणत्या रूल्स आहेत, कोणकोणत्या अटी आहेत, याची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण लक्षपूर्वक पहा. तर यासाठी 10,000 रुपयेसाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, कुठे तुम्हाला अर्ज करायचा आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर तुमच्याकडे एक फक्त आधार कार्ड असेल, आधार कार्डवर तुमचं फक्त तुमच्यावरती जन्मतारीख त्याच्यावरती योग्य असावी लागत आहे. तर आधार कार्डवरती कोणताही बदल जो दाखल्यावरती आधार कार्डावरती आहे तोच आपल्या शाळेचा दाखला असतो, त्या शाळेच्या दाखल्यावरती असते जन्मतारीख, तीच आधार कार्डवरती असणे गरजेचं आहे. हे असेल तरच तुम्हाला हे 10,000 रुपये भेटू शकतात. तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, व्हिडिओ खूप महत्वाचा होणार आहे. तर आधार कार्ड असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्याला आपल्याला बँकेमध्ये जायचं आहे. बँकेमध्ये गेल्यानंतर जे आपलं सर्वसामान्य अकाउंट असतं ते अकाउंट आपल्याला जनधन अकाउंट मध्ये तुम्हाला कन्व्हर्ट करावं लागेल. तर त्या बँक मॅनेजरला सांगायचं की माझं सर्वसामान्य म्हणजे आपलं जनधन अकाउंटमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. तर ते मॅनेजर करून घेतात. त्याला जवळजवळ 3 ते 4 दिवसाचा किंवा जे प्रोसेस जे फास्ट असते बँकेची त्या फास्ट ते तुम्हाला जनधन मध्ये तुम्हाला अकाउंटमध्ये तुम्हाला ह्या फॅसिलिटी तुम्हाला 10,000 रुपये कसे मिळतात हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर तुम्हाला जनधन अकाउंटमध्ये हे झाल्यानंतर तुम्हाला फ्रीमध्ये ATM मिळतं आणि फ्रीमध्ये तुम्हाला लोन सुद्धा मिळतं. वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला त्या जनधन अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे ठेवणे सुद्धा चान्स भेटतात. तर मित्रांनो, हे झाल्या प्रत्येक योजना. तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये 10,000 कसे भेटतात हे महत्वाचं पाहूया. 10,000 तुम्हाला ओव्हर फॅसिलिटी हा असून एक ऑप्शन असतो. तुम्हाला कधीही तुम्हाला पैसे 10,000 रुपये तुम्हाला काढता येतात. फक्त हे 10,000 रुपये तुम्हाला वर्षातून कधी पण एकदा भेटतात. तर 10,000 रुपये भेटल्यानंतर तुम्हाला कमी व्याजामध्ये हे पैसे भेटत असतात. अतिशय कमी 1% 2% पैशाने हे पैसे भेटत असतात. तुम्ही कधी पण हे पैसे माघार देऊ शकता. तर तुम्हाला कधी तुम्हाला अडचण पडली तर या अडचणीच्या वेळी हे 10,000 रुपये तुम्ही काढू शकता आणि वापरून तुम्हाला नंतर तुम्ही सरकारला रिटर्न करून देऊ शकता. कमी व्याजदरामध्ये 10,000 रुपये भेटण्याचं हे जनधन अकाउंटमधनं ओव्हर फॅसिलिटी क्रेडिट म्हणून हे ऑप्शन आहे. तर या ऑप्शन मधून तुम्हाला 10,000 रुपये सुद्धा भेटू शकतात. तर ह्या तुम्ही जनधन अकाउंट मधून पैसे सुद्धा घेऊ शकता. ज्या आपली गरज संपल्यानंतर ते पैसे सरकारला माघारी सुद्धा देऊ शकता. हे होते 10,000 रुपये भेटण्याचे. तर दुसरा विषय झाला फेब्रुवारीचा हप्ता. फेब्रुवारीचा हप्ता सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसात भेटणार आहे. तर त्यात तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याचं माहिती भेटणार आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नंतर तुम्हाला अर्जंट कामे कोणकोणती करायची आहेत आणि ज्या महिलांना जानेवारीमध्ये पैसे भेटले नाहीत तर त्या महिलांना सुद्धा काय करायचं आहे याची माहिती सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तर 830 योजना याची माहिती याच्याविषयी तर तुम्हाला सांगितले. फक्त काय करायचं आहे, जो गॅस सिलेंडर आहे तो पुरुषांच्या नावावरती करायचा आहे. नावावरती केल्यानंतर पुरुषांच्या नावावर काढून फक्त तुमच्या नावावरती करायचं आहे आणि तुम्हाला 830 3 महिन्यानंतर भेटणार आहे. जवळजवळ तुम्हाला वर्षातून 3 वेळा भेटणार आहे. याचे तुम्हाला 2,500 वर्षाला भेटणार आहेत. तर जे आपल्या महिलांच्या नावावरती जमीन आहे या जमीनवरती सुद्धा तुम्हाला जे PM किसान योजना नरेंद्र मोदी सरकारची केंद्र सरकारची योजना आहे या सरकार थ्रू तुम्हाला 6,000 रुपये आणि ज्या एकनाथ शिंदे सरकारच्या काळामध्ये जी नमो शेतकरी योजना चालू झाली होती त्याचे 6,000 रुपये, टोटल तुम्हाला 12,000 रुपये या योजनेतून भेटणार आहेत. तुम्हाला जनधन योजना असेल या सर्व फॅसिलिटी आहेत. तर अजून गोष्टी सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये सांगणार पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करा. फक्त एक सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. लाईक केला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास.